नमस्कार मंडळी, माझ्या कवितेचे नाव आहे वरुण राजा. पावसा सुरुवातीला गात होतास सुरेल गाणे. पावसा सुरुवातीला गात होतास सुरेल गाणे. सर्व धरित्रीची मुले सुखावली होती तेणे. पावसाचे गोड गीत होते प्रत्येकाच्या मुखात. कसा पाऊस उपकारक असे सांगत होते जोमात. कसा पाऊस उपकारक असे सांगत होते जोमात. पावसा राजा आता असे काय घडले? पावसा राजा आता असे काय घडले? तुझ्या बाबतीत एवढे काय बिघडले जे तू भयानक बेसूर रडगाणे सुरू केले? त्याने कित्येकांचे संसारच वाहून गेले. त्याने कित्येकांचे संसारच वाहून गेले. एवढे तुला कोणी दुखावले? एवढे तुला कोणी दुखावले जे तुझे रुद्रावतारी मुसळधारात रूपांतर झाले? शेतकरी, सामान्यजन सर्वांच्या डोळ्यात अश्रू अवतरले. पुढे काय होणार या चिंतेने सर्व ग्रासले. पुढे काय होणार या चिंतेने सर्व ग्रासले. आत्ता तरी तुझे हे थैमान थांबव. आत्ता तरी तुझे हे थैमान थांबव. सर्व दुःखात बुडाले रे आमचे बांधव. सुखाची स्वप्ने पाहता पाहता काळरात्र झाली. सुखाची स्वप्ने पाहता पाहता काळरात्र झाली. भर पावसात स्वप्नांची होळी पेटली. भर पावसात स्वप्नांची होळी पेटली. बा वरुण राजा क्षमा मागतो तुझी. बा वरुण राजा क्षमा मागतो तुझी. काही चुका असतील तर माफ करण्यास हो राजी. काही चुका असतील तर माफ करण्यास हो राजी. जय वरुण देवा, जय वरुण देवा. धन्यवाद.